Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मेळावे घेण्यात येत आहेत. त्याचबरोबर जनसंवाद यात्रेची सुद्धा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन घोषणा केलेली आहे. परंतु अशातच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बीड जिल्ह्यामध्ये बसलेला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळुंके यांनी राजकारणातून निवृत्ती घेण्याची घोषणा केलेली आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये युनायटेड राष्ट्रवादीच्या चिन्हावरती प्रकाश सोळुंके हे जिंकून आलेले होते, परंतु अजित पवारांनी बंड केल्यानंतर सोळुंकेंनी दादांची साथ दिलेली होती. त्यानंतर आता ते प्रकृतीच्या कारणास्तव ते राजकारणातून निवृत्त झालेले आहेत आणि त्यांनी त्यांचा राजकीय वारस म्हणून त्यांचे पुतणे जयसिंग सोळुंके यांची घोषणा केलेली आहे. त्यांच्यासाठी त्यांनी अजित पवारांकडे तिकीट सुद्धा मागितलेलं आहे. त्यामुळे आता हा अजित पवारांसाठी एक प्रकारे धक्का मानला जातोय. परंतु दुसरीकडे नवीन कॅन्डिडेट समोर येणार असल्याने कुठेतरी माजलगावमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी सुद्धा आता संधी निर्माण होणार आहे. प्रकाश सोळुंकेंनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय म्हटलंय आणि त्यांचे पुतणे जे आता त्यांचे राजकीय वारस असणार आहेत ते जयसिंग सोळुंके कोण आहेत हे सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak मध्ये तुमचं स्वागत आहे. तर राजकारणातून निवृत्तीची घोषणा केल्यानंतर प्रकाश सोळुंके म्हणाले की माझं वय एकाहत्तर वर्ष आहे, मला तब्येतीची सतत काळजी घ्यावी लागते, त्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागतोय. ही घोषणा मी काय आत्ताच केलेली नाहीये, तर दोन हजार एकोणावीस मध्ये ज्यावेळेस मी विधानसभा निवडणूक लढलेलो होतो त्यावेळेस ही निवडणूक माझी शेवटची असेल असं मी मतदारांना सांगितलेलं होतं. आता मी प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांना सांगतो की मी निवडणूक लढणार नाहीये. त्यामुळं आता ज्या पद्धतीने त्यांनी असा हा अचानक निर्णय घेतलाय का, यामागे का कोणती कारणं आहेत याबाबत चर्चा सुरू असताना त्यांनी स्वतःच याबाबतचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की मी दोन हजार एकोणावीस मध्येच याबाबतची घोषणा केलेली होती आणि आता मी लोकांना जाऊन सांगतोय. परंतु असं असलं तरी सुद्धा माझे जे पुतणे आहेत जयसिंह सोळुंके हे विधानसभा निवडणूक लढ लढवण्याची शक्यता आहे. त्यांच्यासाठी मी पक्षाकडे तिकीट सुद्धा मागितलेलं आहे. जर पक्षाने त्यांना तिकीट दिलं तर ते माजलगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील, परंतु मी मात्र निवडणूक लढवणार नाही. त्याचबरोबर जर जयसिंह सोळुंके यांनी राजकारणात प्रवेश केला तर त्यांना पुढचे पाच वर्ष मी राजकीय दृष्ट्या मार्गदर्शन करेल असं सुद्धा सांगायला प्रकाश सोळुंके विसरले नाहीयेत. त्याचबरोबर जर पक्षाने मला जबाबदारी दिली तर निवडणूक न लढवता मी ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करेन. मला आणि माझ्या मुलांना आता कुठल्याही राजकीय महत्वाकांक्षा नाहीयेत. माझी जी मुलं आहेत ती शेती आणि व्यवसायामध्ये व्यस्त आहेत. पुढील पाच वर्ष हे आमच्या राजकीय म्हणजे माझा राजकीय वारसा हा माझे पुतणे सांभाळतील असं प्रकाश सोळुंके यांनी सांगितलेलं आहे. प्रकाश सोळुंके हे एकोणावीसशे एकोणनव्वद पासून राजकारणात आहेत. शरद पवार यांचे अत्यंत निष्ठावान आणि बीडमधील सहकारी ते मानले जायचे. ते राज्याचे माजी मंत्री सुद्धा होते. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळावरती सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा त्यांचं मोठं स्थान होतं.
प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुद्धा पक्षाचं त्यांचं नाव समोर आलेलं होतं. आणि आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जी निवडणूक आता अजित पवारांच्या बंडानंतर होते, ही निवडणूक आता राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी सुद्धा महत्वाची मानली जाते. एकीकडे बीडमध्ये मनोज जरांगे फॅक्टर फॅक्टरमुळे महायुतीला धक्का बसत असताना जर प्रकाश सोळुंके हे राजकारणातून निवृत्त होत असतील तर हा अजित पवारांसाठी मोठा नक्कीच धक्का आहे. आता प्रकाश सोळंके यांनी ज्यांचं नाव घेतलं त्यांचे जे पुतणे जयसिंह सोळंके यांना त्यांनी राजकीय वारस घोषित केलं, ते नेमके कोण आहेत हे आपण सुरुवातीला समजून घेऊयात. प्रकाश सोळंके हे त्यांचे लहान बंधू जे आहेत धैर्यशील सोळंके, त्यांचे त्यांचा मुलगा हा जयसिंग सोळंके आहे. ते यापूर्वी धारूर पंचायत समितीचे उपसभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. लोकल बॉडीज पासून त्यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी बीड जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा जयसिंह सोळंके यांनी काम पाहिलेलं आहे. आणि आता ते प्रकाश सोळंके यांचा राजकीय वारस म्हणून काम पाहणार आहेत. प्रकाश सोळंके यांच्या या राजकीय निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.